वादग्रस्त IAS अधिकारी Puja Khedkar प्रकरणात त्यांचे वडील Dilip Khedkar लवकरच माध्यमांसमोर बाजू मांडणार आहेत. या प्रकरणात आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात आहे, हे कुणाचं तरी षडयंत्र आहे असा आरोप Dilip Khedkar यांनी केलाय. Puja Khedkar यांच्यावर होत असलेल्या आरोपांची चौकशी होऊन योग्य ती कारवाई होईल असं असतानाच जुने विषय उकरून काढले जात आहेत. आपल्या मुलीनं प्रोबेशन दरम्यान कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्तन केलं नाहीये असा दावाही Dilip Khedkaraंनी केलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, एक प्रकारे बाजू तर ते मांडणारच आहेत, मात्र कुठलंही चुकीचं वर्तन झालं नाहीये आपल्या मुलीकडून असंही ते आत्ताच सांगतायत. काय नेमकं म्हणणं असणार आहे त्यांचं?
Puja Khedkar विषयामध्ये त्यांच्याकडूनच काही मुद्द्यांचा खुलासा होणं अपेक्षित आहे. तर प्रामुख्यानं Puja Khedkar यांच्यावरती झालेले आरोप किंवा त्यांच्याविषयीच्या तक्रारी, त्याचप्रमाणे इतर संबंधित विषय म्हणजे Puja Khedkarचे डॉक्युमेंट्स असू देत किंवा त्यांनी दिलेली वेगवेगळी प्रकारची प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे त्यांनी प्रोबेशन काळामध्ये असलेलं त्यांचं वर्तन, या सगळ्या गोष्टींबाबत बातम्या येतात, लोक त्यांच्यावरती आरोप करतायत किंवा तक्रारी दाखल होत आहेत, पण त्या तक्रारींचं उत्तर हे खेडकर स्वतः देऊ शकतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. तर त्यांनी आपल्याशी बोलताना म्हणजे त्यांनी स्वतःहून आपल्याला फोन करून सांगितलंय की मी लवकरच माध्यमांसमोर ही सगळी आपली बाजू मांडणार आहे आणि आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष केलं जात असल्याचं, आपल्याला आपल्या विरोधात कुणीतरी षडयंत्र रचल्याचं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात हे म्हणत असताना ते नेमके कशाच्या आधारावरती म्हणतायत आणि कुठले त्याबाबतचे पुरावे देत आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. सध्या Puja Khedkar यांच्या वडिलांनी zee 24 तासशी संपर्क साधला आणि त्यांची बाजू मांडली, मात्र माध्यमांसमोर येऊन या सगळ्याबद्दल खुलासा करणार असल्याचंही Puja Khedkaraंच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
केंद्र सरकार ने जांच कमेटी घोषित की आपके खिलाफ.
Zee 24 taas.